शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका रागिणी बैरीशेट्टी यांनी कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश केलाय. भाजपचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या पुढाकाराने आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे यांच्या उपस्थितीत आज प्रवेश सोहळा पार पडला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून संघटनात्मक मजबूतीसाठी रविवारी सायंकाळी आयोजित केले असतानाच भाजपनं दुपारीच उभाठा गटाला धक्का दिलाय. ठाणे महापालिकेच्या प्रभाग क्रमांक पाच मधील शिवसेनेच्या नगरसेविका म्हणून रागिणी बैरीशेट्टी निवडून आल्या होत्या. शिवसेनेतील फुटीनंतर त्यांनी उभाठा गटाबरोबर राहणं पसंत केलं होतं. तर त्यांचे पती भास्कर बैरीशेट्टी हे ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघाचे उपशहर प्रमुख म्हणून कार्यरत होते. बैरीशेट्टी यांच्यासह युवासेनेचे ओवळा माजिवडा चिटणीस सागर बैरीशेट्टी यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. भाजपचे जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले यांनी बैरीशेट्टी यांच्या भाजप प्रवेशासाठी पुढाकार घेतला होता. यापूर्वी दोन हजार बारा मध्ये रागिणी बैरीशेट्टी यांनी भाजपच्या उमेदवारीवर महापालिका निवडणूक लढवली होती. मात्र त्यांना कमी मताधिक्यानं पराभव पत्करावा लागला होता. वर्तकनगर, शिवाजीनगर, वसंत विहार परिसरात नगरसेवक पदाबरोबरच सामाजिक संस्थेच्या माध्यमातून बैरीशेट्टी दाम्पत्यानं विविध उपक्रम राबवले. भाजपचे जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे यांनी सर्वांचं स्वागत केलं, तसंच त्यांना शुभेच्छाही दिल्या. यावेळी पक्षानं दिलेली जबाबदारी प्रामाणिकपणे पाळून भाजपच्या संघटनात्मक मजबूतीसाठी कार्य करणार असल्याचं भास्कर बैरीशेट्टी यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केलं. यावेळी भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य सीताराम राणे, माजी महा उपमहापौर मुकेश मोकाशी, भाजपच्या कामगार प्रकोष्ठचे जिल्हा अध्यक्ष राकेश चौगुले, वर्तकनगर मंडल अध्यक्ष संतोष जयस्वाल आदीही व्यासपीठावर उपस्थित होते.
नाही, प्रवेशाबरोबर मला वाटतं आम्ही पुनश्च या भारतीय जनता पक्षासाठी कार्यरत होण्याची संधी आज स्थानिक पातळीवर मिळवून घेतलेली आहे. उबाठामध्ये असताना दोन निवडणुका आम्ही आमच्या डोळ्याने पाहिल्या होत्या, खासदारकीची निवडणूक, आमदारकीची निवडणूक. या दोन्ही निवडणुकामध्ये एक अनुभव असा मिळाला की एक जे व्यवस्थापन लागतं निवडणुकीचं, त्याच्या प्रकारचं व्यवस्थापन या ठाण्यामध्ये आम्हाला कुठेही दिसून आलं नाही. त्यामुळे या दोन्ही निवडणुकामध्ये उबाठामधील दोन्ही लोकप्रतिनिधींना पराभव स्वीकारावा लागला. आणि विधानसभेच्या खास करून निवडणुकीत जर पाहिलं तर मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं जे एक नेतृत्व होतं ते नेतृत्व खरोखरच कौतुकास्पद होतं आणि त्या नेतृत्वामुळेच मला वाटते आज विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला भरघोस यश मिळालं. त्यातूनच हिंदुत्ववादी हा विचार तर मनाशी आम्ही बाळगलेलाच आहे. त्यामुळे हिंदुत्ववादी विचारातून आम्ही आज या पक्षामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षामध्ये कार्यरत झालो.
इथे आंदोलन अ, देखील झालं होतं आणि आज तुम्ही त्याच शिंदे गटाचे सोबत असलेल्या भारतीय जनता पार्टीला.
नाही, याचं कसं असतं, शिंदे गटात असताना काही अंतर्गत मतभेद होते. आता त्या अंतर्गत मतभेदांना नेहमीच समोर आणण्यापेक्षा कुठेतरी त्याचा शेवट करायचा या उद्देशाने आम्ही त्यावेळी तो एक निर्णय घेतला होता. परंतु त्या निर्णयातून पण जेव्हा आता आम्हाला वाटतंय की आता शेवटी बघा, जनतेची सेवा करायची आहे, लोकप्रतिनिधी म्हणून जर काम करायचं असेल तर एक सत्तेची ताकदही लागते आपल्याबरोबर आणि जनतेची जर खऱ्या अर्थाने सेवा करायची असेल तर सत्तेची ताकद पाहिजे. त्या संकल्पनेतून आम्ही पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी कार्यरत झालो आहोत.